नमस्कार, तुमचं पूनम बेसिक रेसिपीजमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण उन्हाळा विशेष खरबुजाचं सरबत बनवणार आहोत, म्हणजेच muskmelon Sharbat बनवणार आहोत. अगदी स्ट्रीट स्टाईल आज आपण इथे हे सरबतही बनवलेलं आहे आणि त्याच पद्धतीने आपण ते सर्वसुद्धा केलेलं आहे. अशा पद्धतीने सरबत केलं तर नक्कीच घरातील लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्व आवडीने हे सरबत पितात. चला तर मग याची थंडगार अशी रेसिपी बघूयात. तर त्यासाठी मी इथे हे खरबूज घेतलं आहे. हे आपल्याला दोन भागामध्ये कट करून घ्यायचं आहे आणि यामधल्या बिया आधी आपण चमच्याने काढून टाकणार आहोत आणि मग राहिलेला सर्व गर आपल्याला चमच्याने काढून एका बाउलमध्ये काढायचा आहे. म्हणजे राहिलेली ही जी खरबुजाची साल आहे यामध्ये आपण अगदी स्ट्रीट स्टाईल सरबत सर्व करणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर जे काही आपण गर काढून घेतलेला आहे तो आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून पाणी किंवा बर्फ न टाकता आपल्याला हे फक्त मिक्सरवर फिरवून घ्यायचं आहे आणि याचा ज्यूस तयार करून ठेवायचा आहे. हे बघा, ज्यूस रेडी आहे. आता पुढची स्टेप म्हणजे एका बाउलमध्ये एक मोठा चमचा एक कस्टर्ड पावडर घ्यायची आहे आणि यामध्ये रूम टेम्परेचरचं पाव कप आपल्याला दूध टाकून घ्यायचं आहे आणि यातल्या सर्व गिठवळ्या मोडून आपल्याला ही स्लरी तयार करायची आहे. त्यानंतर आपण एका बाउलमध्ये एक मोठा चमचा भरून सब्जा घेतला आहे. यामध्ये रूम टेम्परेचरचा अर्धा कप पाणी टाकायचं आणि 10 मिनिटासाठी हा सब्जा आपल्याला भिजत घालायचा आहे. 10 मिनिटात छान फुलून तयार होतो. पुढची स्टेप म्हणजे आता आपल्याला एका पॅनमध्ये 2 ते 3 कप इतकं पाणी घ्यायचं आहे. यामध्ये पाव कप आपल्याला छोट्या आकाराचा जो साबुदाणा मिळतो बाजारात तो टाकायचा आहे. तुमच्याकडे असा साबुदाणा नसेल तर तुम्ही रेग्युलर जो मोठ्या आकाराचा साबुदाणा मिळतो तो घेऊ शकतात. अगदी ट्रान्सपरंट होस तोपर्यंत आपल्याला हा साबुदाणा शिजवून घ्यायचा आहे. लो टू मीडियम फ्लेमवर हा साबुदाणा शिजायला आपल्याला साधारण 10 ते 15 मिनटं लागू शकतात. हे बघा, छान ट्रान्सपरंट झालेलं आहे. यामध्ये थोडं पाणी कमी झालं होतं तर मी 1 कप पाणी पुन्हा वाढवलं होतं. आता हा अगदी ट्रान्सपरंट झाला की एका चाळणीमध्ये काढून घ्यायचा आहे. अशा प्रकारे गाळून टाकायचं आहे आणि यातलं पाणी फेकून द्यायचं आहे आपल्याला. यावर गार पाणी टाकायचं म्हणजे तो एकमेकाला चिटकत नाही. आता आपण एका पॅनमध्ये 2 कप दूध घेतलं आहे. तर मी ते फुल फॅट दुधाचा वापर केलेला आहे. यामध्ये आपल्याला पाव कप साखर टाकून घ्यायची आहे. तर रेग्युलर दूध जसं आपण गरम करतो तसंच आपल्याला फक्त एक उकळी आणस तोपर्यंत हे दूध गरम करून घ्यायचं आहे. तोपर्यंत याची साखरसुद्धा व्यवस्थित मेल्ट झालेली असते. त्यानंतर आपण जे कस्टर्ड पावडरचं दूध तयार करून घेतलेलं आहे ते आपल्याला यामध्ये टाकायचं आहे. असं तळापासून एकदा ते ढवळून घ्यायचं, कारण कस्टर्ड पावडर बाउलच्या तळाला जाऊन बसते. आणि आता आपल्याला लो फ्लेमवर हे 3 ते 4 मिनिटासाठी चांगलं शिजवून घ्यायचं आहे. हे मिश्रण छान शिजलं की गॅस बंद करायचा. रूम टेम्परेचरवर हे मिश्रण आलं की मग त्यामध्ये आपल्याला तयार करून घेतलेला खरबुजाचं सरबत किंवा ज्यूस टाकून घ्यायचा आहे. याला छान मिक्स करायचं आहे. हे बघा, एकदम छान असं हे रूम टेम्परेचरवर गार झालं आहे. आपण एका बाउलमध्ये काढून घेऊयात.
यामध्ये आता आपल्याला शिजवून घेतलेला साबुदाणा टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर जे आपण सब्जा भिजवून घेतलेला आहे तो सुद्धा लगेचच आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचा आहे. याला छान ढवळून घ्यायचं आहे. साबुदाणा आणि सब्जा चांगला एकजीव झाला पाहिजे इतपत ते ढवळून घ्यायचं आहे. आणि हे फ्रीजमध्ये तुम्ही एखाद्या तासासाठी ठेवलं तर अजूनच छान लागतं. तर छान गार सर्व करायचं. तर मी फ्रीजमध्ये अर्धा एक तासासाठी ठेवलं होतं. हे मिश्रण छान गार झालं आहे, ते आपण एक आता ग्लासामध्ये सर्व केलं आहे. यावर आपण काजू, बदाम आणि पिस्त्याचे काप सर्व केले आहे. त्याचबरोबर टुटी फ्रुटीसुद्धा टाकलेली आहे. तर मस्कमेलनचं जे काही साल होतं त्यामध्ये मी हे सरबत भरून घेतलं आहे. त्यावर एक स्क्यूब मी आईस्क्रीमचासुद्धा टाकला आहे. त्यावर काजू, बदाम, पिस्ते आणि तुटी फ्रुटी टाकून घेतली आहे. अगदी स्ट्रीट स्टाईल मी इथे सर्व केलं आहे. तुम्हीसुद्धा या पद्धतीने करून बघा. रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.